नीट आणि UGC net परीक्षेतील पेपर लीकमुळे संपूर्ण देशभरात गदारोळ निर्माण झाल्यानंतर भविष्यात पेपरफुटीच्या अशा घटनांना आळा घालण्यासाठी, त्या रोखण्यासाठी सरकारने एक मोठं पाऊल उचललं आहे. सरकारने शुक्रवारी सार्वजनिक परीक्षा कायदा 2024 अधिसूचित केला. देशभरात घेण्यात येणाऱ्या स्पर्धात्मक आणि सामायिक प्रवेश परीक्षांमधील गैरप्रकार रोखण्याचा या कायद्याचा उद्देश आहे. यावर्षी फेब्रुवारीमध्ये संसदेत मंजूर केलेल्या या कायद्यात फसवणुकीला आळा घालण्यासाठी किमान 3 ते 5 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षेची तरतूद केली आहे. तसेच फसवणुकीच्या संघटित गुन्ह्यामध्ये सहभाग असलेल्यांना 5 ते 10 वर्षाचा तुरुंगवास आणि कमीत कमी 1 कोटी रुपयांचा दंडाच्या शिक्षेची तरतूद केली आहे. पेपरफुटीची अनेक प्रकरणे आली समोर. राजस्थानमधील शिक्षक भरती परीक्षा, हरियाणातील गट डी पदांसाठी सामायिक पात्रता परीक्षा, गुजरातमधील कनिष्ठ लिपिकाची भरती आणि बिहारमध्ये कॉन्स्टेबल भरती परीक्षा यासह परीक्षांच्या मालिकेतील अनेक पेपर लीक झाल्याच्या पार्श्वभूमीवर हा कायदा तयार करण्यात आला आहे. एखाद्या संघटित स्वरूपाच्या पेपरफुटीच्या गुन्ह्यात एखाद्या संस्थेचा सहभाग आढळल्यास त्या संस्थेची मालमत्ता जप्त करण्याची तरतूद या कायद्यात आहे आणि त्यातून परीक्षेचा प्रमाणित खर्चही वसूल केला जाईल. लागू केलेल्या कडक कायद्यामुळे आता पेपरफुटी प्रकरणांना आळा बसेल व विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही.